अरे सूरज चव्हाण तो कुठे बी असो, त्या मटक्यासारखा पुतळा समोर.
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
सूरज चव्हाणचं करायचं काय? राजीनामा घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
राजीनामा घेतला पाहिजे.
सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.
आता माणिक करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
माणिक कोकणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. गाडगे पाटलावर झालेला हल्ल्याचा. अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? माणिकराव कोकाटेचं करायचं काय? अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
अरे सूरज चव्हाण तो कुठे बी असो, त्या मटक्यासारखा पुतळा समोर.
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
जुगारी मंत्र्यांनी राजीनामा, जुगारी मंत्री राजीनामा, जुगारी मंत्री राजीनामा. माणिक कोकणचं करायचं काय?
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय?
अरे चला.
अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
अरे चला जुगार खेळायला मंत्र्यासोबत. आपल्या महाराष्ट्रामध्ये.
या सर्व बीडवासियांना ऑफर आहे, कृषी मंत्रींसोबत जुगार खेळायचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
चला,
चला.
अरे चला, कृषी मंत्री सोबत जुगार खेळायला चला. आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री जुगार खेळायला बोलवतात महाराष्ट्राच्या लोकांना. काय अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
अरे ते हरामखोर सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे हरामखोर सूरज चव्हाणचं करायचं काय? माणिकराव कोकाटेचं करायचं काय? अरे ह्या जुगार मंत्री राजीनामा, अरे जुगार मंत्री राजीनामा, अरे जुगारी मंत्री राजीनामा. अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.
चला, आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री जुगार खेळण्यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेला बोलवतात, जुगार खेळा आणि आपला घर वाया घाला, या या जुगार खेळा.
सूरज चव्हाणचं करायचं काय? शरद चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय?
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे या जुगारी मंत्र्याचं करायचं काय?
विजय कुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा, विजय कुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा.
या सूरज चव्हाणचं करायचं काय? या सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे या जुगारी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे या जुगारी मंत्र्याचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय?
हा, बसा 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 पत्ते टाका, बसा याच्यावर पत्ते टाका, खेळा. अखिल भारतीय छावा संघटनेचा.
अरे या जुगारी मंत्र्याचं करायचं काय? अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय?
अरे ते हरामखोर माणिक कोकाटेचं करायचं काय? अरे ते हरामखोर माणिक कोकाटेचं करायचं काय? अरे हरामखोर चव्हाणचं करायचं काय?
बाकी हाय तसंच
विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा, विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा.
या सूरज चव्हाणचं करायचं काय? या सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे या जुगारी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या जुगारी मंत्र्याचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय?
दीपक रोलकर. अण्णा, काय सांगाल, नेमकं काय आंदोलन केलं आहे, काय तुमचा राग व्यक्त केलेला आहे?
आमचे विजयकुमार घाडगे सर यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथे इथं आंदोलन केलेलं आहे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं, काय केलं नेमकं आंदोलन?
आता तुम्ही बघितलं ना, आम्ही म, मटके फोडले, पत्ते होते आपले मंत्री महोदय पत्ते खेळते ते बी केले नाही का. जे संघटना छावा संघटने पण जेवढं तेवढं आम्ही आमच्या ह्याने
काय मागणी करता तुम्ही आता?
काय नाही, लवकर लवकर अटक झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. नसता ते जिथं दिसन तिथं आम्ही छावा संघटने त्याला मारत म्हणून समजा.
अखिल भारतीय छावा संघटना त्यांच्या हिशोबाने
थांब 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 थांबा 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 थांबा. अ, अण्णा काय सांगाल, कशा पद्धतीने झालंय का? हा, अण्णा काय सांगाल, कशा पद्धतीने आंदोलन केलेलं आहे आणि काय मागण्या आहेत?
जावळे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली जेवढे बी मराठा आंदोलन केलेले आहेत त्यातलंच एक असं एक अ, दुर्मिळ आणि छोटंसं आंदोलन आहे. पण तुम्हाला एकच सांगतो, जे आमचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आहे यांच्यावर जो काल हल्ला झाला या हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून एक छोटंसं आंदोलन आहे. पण आमची एकच विनंती आहे महाराष्ट्र सरकारला, अ, सूरज चव्हाणला लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर आमच्या बीडचा पॅटर्न हे सूरज चव्हाणला लवकरात लवकर दाखविण्यात येईल. आणि जे कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याचे आहेत त्यांना लयच हवस आहे अ, पत्ते खेळण्याची, तर त्यांना आम्ही दाखवू कसे पत्ते खेळतात आणि शेतकऱ्याचे प्रश्न कसे सोडवतात. फक्त आमची आणि त्यांची एकदा समोर समोर भेट झाल्यावर हे महाराष्ट्र सरकार बीड पॅटर्न मधलं कृषी मंत्र्याला दाखवतो की कसे पत्ते खेळतात आणि काय पत्ते खेळतात. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की बाबा याची दखल ह्या सरकारने घेतली पाहिजे.
ओके.